अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. उपोषणाचा तिसरा दिवस. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेल्या ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चर्चेचा विषय बनला आहे. ओबीसी आरक्षणातील मराठ्यांना ओबीसी मधील आरक्षण देऊ नये, तसेच मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा दिनांक 2 सप्टेंबर 2025चा ओबीसी विरोधी शासन निर्णय रद्द करा, या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद अमरावती जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष विपुल नाथे यांच्या नेतृत्वाखाली अंजनगाव सुर्जी येथील तहसील कार्यालयासमोर 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असा इशारा विपुल नाथे, प्रकाश टाक, विलास हाडोळे, प्रवीण नाथे, सुनील वानखडे, मोहित कळसकर, दिनेश हेलमारे सह इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिला आहे.
आपण या ठिकाणी तहसील कार्यालय अंजनगाव सुर्जी या ठिकाणी आपण बसलेले आहेत. नेमकं आपल्या मागण्या काय आणि कशासाठी बसलेल्या आपण?
मी विपुल नाथे, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद. शासनाने 2 सप्टेंबर रोजी जो एक GR काढलेला आहे की त्या GRमुळे ज्या मराठ्यांच्या नोंदी नाही आहेत अशांना सुद्धा शासन आपल्या हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यांना OBC मध्ये घेण्याचा जो हा शासनाचा जो निर्णय आहे, तो आमच्या OBCवर हा खूप मोठा अन्याय आहे. आमचा मराठ्यांना विरोध नव्हता, न आहे, न कधी राहणार. आम्ही मराठ्यांना आरक्षण देण्याच्या बाजूनेच होतो, परंतु त्यांची जी मागणी आहे ती आम्हाला OBCतूनच हवं, OBC हवं, ही मागणी अत्यंत चुकीची मागणी आहे. आणि मला तर माझ्या माहितीनुसार की मराठ्यांचं सुद्धा हे जे जरांगे नावाचं जे चिरकुट आहे, नुकसान करत आहे, कारण की ऑलरेडी 10% आरक्षण हे मराठ्यांना देण्यात येत आहे आणि ज्या पद्धतीनं मराठ्यांना निधी देण्यात येतो आहे, भाटिया हे असेल, सारथी असेल, अशा 8 ते 9 हे आहेत की ज्या माध्यमातून मराठ्यांना विकासासाठी शैक्षणिक सवलती दिल्या जातात. परंतु हे सगळं जे षडयंत्र आहे, हे सर्व राजकीय षडयंत्र आहे. यांना मुलांचा काही घेणदेण नाही. वारंवार जरांगे म्हणतात, आमच्या मुलाबाळांचं, आमच्या मुलाबाळांचं. माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे की तुमच्या मुलाबाळांचं नुकसान कुठे झालं ते त्यांनी आम्हाला दाखवून द्यावे. फक्त त्यांचं एकच आहे, OBCत यायचं, OBCतून राजकीय हेतू साध्य करायचा. खरंच त्यांना जर मराठ्यांच्या मुलांचं काही घेणं असेल तर माझं चॅलेंज आहे की मराठ्यांचं नुकसान कुठे झालं? OBC असेल, ST असेल, NT असेल, SC असेल यांना दिले जाणाऱ्या निधीच्या तुलनेत मराठ्यांना दिलेला जाणारा निधी हा चौपट आहे. याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत. आणि आता हा जो सरकारने निर्णय घेतला आहे की मी उपोषणाला बसलो आहे 9 तारखेपासून, मंगळवारपासून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, माझे सहकारी माझ्यासोबत आहेत, प्रकाश भाऊ आहेत, प्रवीण भाऊ नाथे आहेत, विलासभाऊ हाडोळे आहेत, त्यानंतर आमचे वानखडे दादा आहेत. हे सर्व मला सहकार्य करतायत आणि दररोज जवळपास 100 लोक आम्हाला भेटायला येतात, त्यांच्या सह्या वगैरे आहे. परंतु शासनाचा हा जो निर्णय हा ओबीसी अन्यायकारक आहे आणि तो GR बदलावावा किंवा तो GR रद्द करावा, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आणि असेच आम्हाला उपोषण चालू ठेवू.
आपण आतापर्यंत मग महाराष्ट्र सरकारला आपण काही पाठपुरावा केला आहे का?
हो, महाराष्ट्र सरकारला आम्ही आधी पत्र वगैरे पाठवले, निवेदन दिले आहे आणि त्यांना विनंती केली आहे वारंवार की ह्या GR मध्ये 2-3 ज्या लाईन आहेत त्यामुळे ओबीसीचं प्रचंड असं नुकसान होणार आहे.
आता आपण या ठिकाणी उपोषणाला बसले, असेच कुठल्या महाराष्ट्रभर बसले आहे आपण?
हो, मी इथे करतोय अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालय आणि आमचे अंतरवाली सराटीला सुद्धा आमचे विठ्ठल तराळे साहेब बसलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी लोक बसलेले आहेत, ओबीसी संघटनावर बसलेले आहेत. एकच पर्व, एकच पर्व. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. एकच पर्व.